नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाहीत. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. आजकाल वाढत्या किमतींमुळे घरातील प्रत्येकजण काही ना काही करत असतो, पण घर बांधले जात नाही. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे असे म्हणता येईल. त्यामुळे ही संधी सोडू नका. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 60K पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. दर महिन्याच्या दुसऱ्या तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. या नोकरीसाठी महिला आणि पुरुष दोघेही अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 4 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. घरात राहणाऱ्या महिला हे काम अगदी सहज करू शकतात. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. मित्रांनो, शेवटपर्यंत न चुकता पहा. या नोकरीसाठी तुम्हाला कचरा कव्हर पॅक करणे आवश्यक आहे. कव्हरचा एक बंडल तुम्हाला पाठवला जाईल. तुम्हाला प्रत्येक चेंडू एका बॉक्समध्ये पॅक करावा लागेल. हे सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये पॅक करावे. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. हेच तुम्हाला करायचे आहे.
सोपे बरोबर. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका. हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code enter केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1158. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1158. अर्ज केल्यानंतर 2 दिवसात तुम्हाला कंपनीकडून पुष्टीकरण कॉल येईल. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तुम्ही हा video पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा.